तर सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये नर्सिंग कॉलेज आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्री महावीर एज्युकेशन सोसायटी, नागपूर. कॉलेजचे नाव दिले आहे, नर्सिंग कॉलेजचे नाव तनिष्क College of Nursing, B Sc Nursing and P B B Sc Nursing. Address दिला आहे सीतानगर, जयप्रकाश नगर, सोमलवाडा, नागपूर. फोन नंबर दिला आहे. पहिला phone number nine one three double zero two nine zero double seven आणि दुसरा संपर्क क्रमांक eight seven triple six four eight four two four आणि हा मेल ॲड्रेस दिला आहे, ईमेल ॲड्रेस. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited in the prescribed format from the eligible candidates for the following post. खाली दिलेल्या रिक्त पदांकरिता किंवा रिक्त जागांकरिता व उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे: serial number, post, subject, post, category. तर या ठिकाणी सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव Vice Principal, subject any subject, post एक जागा भरण्यात येत आहे व्हाईस प्रिन्सिपल या पदाची. कॅटेगरी एनी, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार या ठिकाणी व्हाईस प्रिन्सिपल या पदासाठी पात्र आहे. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव प्रोफेसर. प्रोफेसर या पदाची जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय A Medical Surgical Nursing, B Obstetrics Nursing, एक जागा भरण्यात येत आहे. कॅटेगरी एनी, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार प्रोफेसर या पदासाठी पात्र आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव Associate Professor, subject A Mental Health Nursing, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर B Pediatrics Nursing, Child Health Nursing, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सी मेडिकल सर्जिकल नर्सिंग, एक जागा भरण्यात येत आहे आणि डी कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, एक जागा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो, असोसिएट प्रोफेसर या पदाच्या एकूण चार जागा भरण्यात येत आहे. कॅटेगरी एनी, कोणत्याही कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी असोसिएट प्रोफेसर या पदासाठी पात्र आहेत. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव assistant professor. assistant professor या पदाची पदभरती करण्यात येत आहे. Subject A Medical Surgical Nursing, दोन जागा भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा मेडिकल सर्जिकल नर्सिंग या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे अ, विषय Pediatrics Nursing, Child Health Nursing, एक जागा भरण्यात येत आहे. सी मेंटल हेल्थ नर्सिंग, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर डी कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, एक जागा भरण्यात येत आहे आणि ई ऑब्स्टेट्रिक नर्सिंग, एक जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण सहा जागा भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर या पदाच्या. त्यानंतर कॅटेगरी आहे असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी एस सी एक जागा, शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती एक जागा, त्यानंतर एस सी एक जागा आणि एस सी एक जागा अशा आणि ओपनच्या जागा आहेत काही आणि एस सी कॅटेगरी एक जागा. म्हणजेच एस सी कॅटेगरीच्या एकूण चार जागा या ठिकाणी दिसत आहे आणि ओपन कॅटेगरीच्या काही जागा आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव सिरियल नंबर फाईव्ह, पोस्ट पदाचे नाव क्लिनिकल इन्स्ट्रक्टर.
Nineteen post. Clinical ins instructor या पदाच्या एकोणीस जागा, एकोणीस पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि कॅटेगरी दिली आहेत S C two, schedule caste अनुसूचित जाती दोन जागा, एस टी एक, शेड्यूल ट्राईब्स एक जागा, अनुसूचित जमाती, O B C other backward class इतर मागासवर्गीय चार जागा, व्ही जे एन टी तीन जागा, E W S economically weaker section आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन जागा, एस ई बी सी दोन जागा आणि ओपन एकूण पाच जागा. अशा या ठिकाणी क्लिनिकल इन्स्ट्रक्टर या पदाच्या एकोणीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, मुद्दा क्रमांक एक, qualification, experience and age limit. तर या ठिकाणी गुणवत्ता, अनुभव आणि वयोमर्यादा खाली दिलेल्या सूचनाप्रमाणे राहणार आहे. A, as per I N C New Delhi and M U H S Nashik norms, refer guidelines. तर या ठिकाणी I N C New Delhi and M U H S नाशिकच्या नियमानुसार, नॉर्मनुसार qualification, experience and age limit राहणार आहे. B, valid registration and renewal from Maharashtra Nursing Council, Mumbai is mandatory. त्यानंतर मुद्दा क्रमांक दोन, apply with full biodata along with all attested xerox copies of required documents and experience certificate on above address or on email given. तर दिलेल्या ईमेलवरती किंवा दिलेल्या ॲड्रेसवरती पूर्ण बायोडाटासहित, त्याचबरोबर अटेस्टेड झेरॉक्स कॉपीज ज्या आहे आवश्यक डॉक्युमेंटच्या, आवश्यक शैक्षणिक कागदपत्राच्या, त्याचबरोबर अनुभव प्रमाणपत्रासोबत उमेदवारांना फुल बायोडाटासहित सर्व शैक्षणिक कागदपत्रासहित दिलेल्या वर दिलेल्या पत्त्यावर किंवा ईमेल ॲड्रेसवर आपला अर्ज आवश्यक डॉक्युमेंटसह पाठवायचा आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक तीन, walk in interview on date twenty seven January two thousand twenty six. तर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत आहे आणि मुलाखतीचा दिनांक आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. त्यानंतर मुद्दा क्रमांक चार, for candidates not possible to come on above date, please mail your documents. तर या ठिकाणी उमेदवारांसाठी सूचना आहे, जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जाण्यासाठी आणि त्यांचे या दिलेल्या तारखेला जाणे शक्य होत नसल्यास त्यांनी त्यांच्या इम बायोडाटा किंवा शैक्षणिक कागदपत्रे बायोडाटासहित ईमेल करायचे आहेत. या ठिकाणी सूचना आहे, candidate attending the interview should bring all their original documents. जे कोणी उमेदवार या ठिकाणी मुलाखतीसाठी हजर राहणार आहे तर त्यांनी आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत ठेवायचे आहे.
Aadhaar card, PAN card, one set of xerox copy of education document and passport size photograph. उमेदवारांनी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक सेट झेरॉक्स कॉपी जे आहे शैक्षणिक कागदपत्राचे ते सोबत ठेवायचे आणि त्याचबरोबर पासपोर्ट साईज फोटोग्राफ उमेदवारांनी आपल्यासोबत ठेवणे आवश्यक आहे. प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. खालील जागा भरावयाच्या आहेत. खाली दिलेल्या रिक्त जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे किंवा भरावयाच्या आहेत. पदाचे नाव मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. शैक्षणिक पात्रता पदवीधर चालेल, एम बी ए, पाच वर्षाचा अनुभव आवश्यक. तर या ठिकाणी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबर पाच वर्षाचा अनुभव संबंधित क्षेत्रात आवश्यक आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी. मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदाच्या एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे असिस्टंट अकाउंट असिस्टंट अकाउंटंट. या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी कॉम चालेल किंवा एम कॉम, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. या ठिकाणी दोन वर्षाचा अनुभव व गव्हर्मेंट ई निविदा भरण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य. तर या ठिकाणी कम्प्युटर इंजिनियर या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता बी ई चालेल किंवा डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंग, ऑटो केडचा अनुभव असल्यास प्राधान्य, दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे स्टोअर किपर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे हेल्पर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे ऑफिस बॉय, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: अनुभव असल्यास प्राधान्य. जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत आणि अशा उमेदवारांना अनुभव जर असेल तर अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. अर्जासह प्रत्यक्ष भेटा. उमेदवारांनी अर्जासह प्रत्यक्ष स्वतः भेटायचे आहे आणि भेटण्याची वेळ दिली आहे सकाळी दहा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे देवी fire services, E seventy nine, M I D C, Akashvani केंद्रासमोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. फोन नंबर दिला आहे zero two one seven dash two seven double three one five four आणि मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे eight four eight four zero three three double zero six. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. जगप्रसिद्ध न्यू हॉलंड ट्रॅक्टरसोबत काम करण्याची मोठी संधी. तुर्के पाटील ट्रॅक्टर्स, पुसद नाका, तुर्के कॉम्प्लेक्स, वाशिम. चांगला पगार प्लस आकर्षक इन्सेंटिव्हसह खालील पदासाठी भरती सुरू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जगप्रसिद्ध असलेली company new Holland tractor company आहे. या न्यू हॉलंड ट्रॅक्टरसोबत काम करण्याची उमेदवारांना मोठी संधी या ठिकाणी चालून आलेली आहे आणि या ठिकाणी ॲड्रेस दिला आहे तुर्के पाटील ट्रॅक्टर्स, पुसद नाका, तुर्के कॉम्प्लेक्स, वाशिम. या ठिकाणी चांगला पगार प्लस आकर्षक इन्सेंटिव्ह मिळणार आहे आणि या खाली दिलेल्या पदासाठी भरती करण्यात येत आहे. पदाचे नाव सेल्समन. ट्रॅक्टर सेल्समनकरिता तीन पदे, तीन जागा आहे. ठिकाणानुसार आवश्यकता.
त्यानंतर काही वर्कशॉप पदे आहे. रिसोडकरिता एक पद आहे सेल्समन, मालेगावकरिता एक पद आणि वाशिमकरिता एक पद. त्यानंतर वर्कशॉप पदे मेकॅनिक एकूण तीन जागा भरण्यात येत आहे, तीन पदे. कॉम्प्युटर ऑपरेटर एक जागा भरण्यात येत आहे, ऑफिस बॉय एक जागा भरण्यात येत आहे आणि रिसेप्शन महिलाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: सेल्समनसाठी आवश्यक अटी व स्वतःची बाईक असणे आवश्यक. तर या ठिकाणी सेल्समॅन पदाकरिता जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्याकडे स्वतःची बाईक असणे आवश्यक आहे. ही एक अट आहे. सेल्समन या पदाकरिता आवश्यक अट कोणती आहे? तर स्वतःची बाईक असणे आवश्यक आहे. त्यानंतर अनुभवी उमेदवारांना प्रथम प्राधान्य. यापूर्वी त्यां ज्या उमेदवारांनी सेल्समन या पदाचा म्हणजेच काम केलेलं असेल सेल्समन या पदासाठी, तर अशा उमेदवारांना, अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्रथम प्राधान्य देण्यात येईल. प्लस चांगला पगार, प्लस इन्सेंटिव्ह, काम करण्याची संधी मिळणार आहे. मुलाखत दिनांक आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार बुधवारला आणि मुलाखतीची वेळ आहे दुपारी दोन वाजेपासून पाच वाजेपर्यंत या वेळेत घेण्यात येईल. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine four two one nine one one zero double zero oblique दुसरा संपर्क क्रमांक seven eight eight seven six three four zero double two. जाहिरात क्रमांक चार, के डी एम जी आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय, चाळीसगाव. ॲड्रेस धुळे रोड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. फोन नंबर दिला आहे पहिला nine seven double six double eight six seven eight nine. दुसरा संपर्क क्रमांक nine three zero nine one zero two zero double five. Email address दिला आहे. स्थानिक व्यवस्थापन समितीद्वारे एल एम सी व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या निर्देशानुसार खालील पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखत दिनांक दिला आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार रोजी आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय, चाळीसगाव येथे मूळ प्रमाणपत्रासह सकाळी साडेदहा वाजता हजर राहावे. तर उमेदवारांना सूचना आहे, दिलेल्या महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक दिला आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मुलाखतीची वेळ आहे साडेदहा वाजता. उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीला हजर राहायचे आहे. उमेदवारांनी अर्ज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ईमेलद्वारे पाठवावे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आपले अर्ज ईमेलद्वारे पाठवायचे आहे. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, विषय, पदसंख्या. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्राचार्य, पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गामधून प्राचार्य या पदाची जागा भरण्यात येते. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्राध्यापक, विषय क्रियाशरीर, अगतंत्र, स्वस्थवृत्त, रोगनिदान, स्त्रीरोग आणि पंचकर्म.
पदसंख्या प्रत्येकी एक. प्रत्येक विषयासाठी एक जागा भरण्यात येत आहे प्राध्यापक या पदाचे. प्रवर्ग खुला, ओपनमधून या सर्व जागा भरण्यात येत आहे प्राध्यापक या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव प्रपाठक. प्रपाठक, विषय क्रियाशरीर, द्रव्यगुण, रोगनिदान, स्वस्थवृत्त, अगतंत्र, कार्यचिकित्सा, कायचिकित्सा, कौमार भृत्य. प्रत्येकी एक जागा, खुला प्रवर्ग. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव प्रपाठक, विषय काय चिकित्सा, पदसंख्या प्रत्येकी एक, अनुसूचित जाती प्रवर्ग. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव व्याख्याता, विषय क्रियाशरीर, द्रव्यगुण, रोगनिदान, अगतंत्र, काय चिकित्सा आणि कौमार्यभृत. प्रत्येकी एक जागा, खुला प्रवर्ग. त्यानंतर अनुक्रमांक सहा, पदाचे नाव व्याख्याता, विषय स्त्रीरोग, शालाक्यतंत्र, काय चिकित्सा, कौमारभृत्य आणि पंचकर्म. पदसंख्या प्रत्येकी एक जागा, प्रवर्ग अनुसूचित जाती प्रवर्ग, S C schedule caste. Information सूचना टीप: मुलाखतीसाठी आलेल्या उमेदवारांना कोणताही प्रवास व दैनिक भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. तर या ठिकाणी जे कोणी उमेदवार मुलाखतीला जाणार आहे त्यांना कोणताही प्रवास व दैनिक भत्ता दिला जाणार नाही. अध्यक्ष डॉक्टर उत्तमराव डी महाजन.